अध्यक्ष महोदय, मी आपल्या सत्सग विवेक बुद्धीला आव्हान करतो. आम्ही सातत्यानं सांगतोय की तुमच्या मनामध्ये घटनेबद्दल आदर नाहीये. कोण मुख्यमंत्री होणार होता? कुणी ठरवलं? राज्यपाल महोदयांनी ठरवलं की आणखीन कुणी ठरवलं? माझं ऐकूनच घेणार नाही का तुम्ही? अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदयांनी या चर्चेकरता दोन दिवसामध्ये सात तासाची वेळ चर्चेला दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, ज्याच्या हाती ससा त्याचो त्याचे तो पारधी. पण आठ महिन्यापूर्वी त्या सिंधुदुर्ग राजकोटमध्ये मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला. अध्यक्ष महोदय, तो पुतळा ज्या पद्धतीनं पडला, भ्रष्टाचारामुळे पडला. राज्यपाल जर महोदय असे म्हणाले असते की गेल्या दोन अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेले उद्योग हे परराज्यामध्ये किती गेले, हे जर राज्यपालांनी त्याचा उल्लेख केला असता तर अध्यक्ष महोदय जरा बरं झालं.
भास्कर जाधव यांनी आजचं हिवाळी अधिवेशन चांगलंच गाजवलं. आपल्या भाषणाद्वारे सत्ताधाऱ्यांना हैराण करून सोडलं, तर अध्यक्षांची देखील यावेळी मोठी दैना झाली होती. म्हणूनच भास्कर जाधव यांनी कशा प्रकारे आजचं हिवाळी अधिवेशन गाजवलं ते पाहूयात. सर्वात पहिलं भास्कर जाधव यांनी महायुती सरकारच्या स्थापनेवर प्रश्न उपस्थित केले, त्यासोबतच राज्यपालांच्या भूमिकेवर देखील भाष्य केलं.
माननीय राज्यपाल महोदयांनी हे सरकार माझं सरकार माझं सरकार माझं सरकार असं साठ मुद्द्यांमध्ये अनेक वेळा जो उल्लेख केला, मला राज्यपाल महोदयांचा या ठिकाणी सन्मान राखून, त्या पदाचा, त्या घटनात्मक पदाचा आदर राखून मला राज्यपाल महोदयांना विचारायचं आहे की हे तुमचं सरकार कसं होऊ शकतं, कसं झालं, याचा जरा स्वतःच्या मनाशी विचार करा. मला माहित आहे की सरकार कुठलंही असलं तरी देखील राज्यपाल महोदयांना ते म्हणावं लागतं. अध्यक्ष महोदय, आता आपण अध्यक्षाच्या खुर्चीवर बसलेला आहात, आपण या ठिकाणी तालिका सभापती म्हणून आहात, परंतु तरतूद कायद्यामध्ये महाराष्ट्र विधानसभा अधिनियमामध्ये तरतूद अशी आहे की ज्या वेळेला आपण अध्यक्षांच्या खुर्चीवर बसता त्या वेळेला आपण अध्यक्षच असता.
भास्कर जाधव यांनी विरोधकांना देखील बोलण्यासाठी वेळ दिला आहे हे नमूद करत अध्यक्ष महोदयांना आपण असं करू शकत नाही हे म्हणत पुढे भाषण चालू केलं.
अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदयांनी या चर्चेकरता दोन दिवसामध्ये सात तासाची वेळ चर्चेला दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये निम्मा वेळ मंत्र्यांच्या भाषणासह इकडं आणि निम्मा वेळ इकडं, किती घ्यायचं ते आम्ही ठरवायचं. अध्यक्ष महोदय, आपण असं करू नका. दोन मिनिटं वगैरे मला कसं काय बसवणार अध्यक्ष महोदय, अजिबात चालणार नाही अध्यक्ष महोदय.
शपथविधी सोहळ्यादरम्यान राज्यपालांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित करत महायुती सरकारवर यावेळी भास्कर जाधवांनी निशाणा साधला.
राज्यपाल महोदयांनी आपण जो चौतीसचा सेक्शन चार मला वाचून दाखवला तो मला चांगला माहिती आहे. आचरण आणि निर्णय याच्यामधला खूप मोठी जमीन आसमानाची तफावत आहे.
खूप मोठी तफावत आहे. अध्यक्ष महोदय, मी घटनाक्रम सांगतोय. त्यांनी माझं राज्य म्हणाले, त्यांचं राज्य कधी सुरू झालं? त्यांनी शपथ दिल्यानंतर त्यांचं राज्य सुरू झालं. अध्यक्ष महोदय, आणि म्हणून मी हेच सांगतोय, हिरो हिरोईन बाबा सगळे हे म्हणजे उद्योगपती, आमच्या देशाचे पंतप्रधान वगैरे सगळे यायच्या अगोदर ठरलं. आणि इतर राज्य सरकारमध्ये शपथ कोण घेणार, कधी घेणार, अध्यक्ष याचा पत्ताच लागलेला नाही.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य, सन्माननीय सदस्य, राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा करा, राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा करा.
अध्यक्ष महोदय, याचा पत्ताच नाही.
सन्माननीय सदस्य.
अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांनी या ठिकाणी सुरुवातीला या राज्याला आणि विशेष करून राज्यामधल्या मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्याबद्दलचा मुद्दा सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. अध्यक्ष महोदय, ज्याच्या हाती ससा त्याचो त्याचे तो पारधी. मुळामध्ये एवढं सगळं बहुमत असताना सुद्धा विरोधी पक्षाचे विचार ऐकून घेण्याची या लोकांच्याकडं जी एक वैचारिक लेवल लागते, लेवल, मी पात्रता नाही म्हणालो, लेवल तीच मुळामध्ये नाहीये. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, राधाकृष्ण विखे पाटलांसारख्या माणसांनी सातत्यानं अशा पद्धतीने उभं राहणं हे काही शोभा देणारं नाहीये.
पुढे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या भूमिकेवर टीका करत भास्कर जाधव यांनी राज्यपालांच्या भाषणावर चर्चा करायला सुरुवात केली. मराठी भाषेला मिळालेला अभिजात भाषेचा दर्जा, शिवरायांचा जमीनदोस्त झालेला पुतळा या सगळ्या विषयांना हात घालत भास्कर जाधव यांनी हिवाळी अधिवेशन गाजवलं.
मराठी माणूस म्हणून, महाराष्ट्र म्हणून, मराठी भाषे भाषेचा अभिमान म्हणून आपल्या सर्वांनाच अभिमान आहे. पण अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये ज्याच्या हाती ससा तो पारधी ही वस्तुस्थिती खरी आहे. तुमच्या कारकिर्दीमध्ये मिळालं आणि म्हणून त्याचं तुम्ही कौतुक करणं, त्याचं श्रेय घेणं हे समजू शकतो. परंतु या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा याच्याकरता अनेक आणि अनेक वर्षांपर्यंत प्रयत्न केलेले आहेत. खास करून आमच्या मागच्या सरकारमध्ये आमचे मराठी भाषा मंत्री आदरणीय सुहासराव देसाई हे ज्या वेळेला मंत्री होते, आता इकडची मंडळी त्यावेळेला मंत्रिमंडळामध्ये तिकडे होती, ते म्हणतील ते वाईटच काम झालं, चांगली म्हणणार नाहीत. आणि म्हणून त्यावेळेला सुद्धा लाखो पत्र तयार करून या ठिकाणी या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा याकरता पाठवण्यात आलं. आपल्याला आठवत असेल, बाहेर एक प्रदर्शन भरवलं गेलं होतं. मराठी भाषेची पाच हजार वर्षापूर्वीची परंपरा, मराठी भाषेचा इतिहास, या सगळ्याचं एक जबरदस्त बोलकं दालन मग ते फोटोग्राफीच्या माध्यमातून असेल, ते स्लाइडिंगच्या माध्यमातून असेल, ते वेगवेगळ्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून असेल, अध्यक्ष महोदय त्यांनी सुद्धा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केला. या सभागृहामध्ये वरच्या सभागृहामध्ये वरच्या सभागृहाचे सदस्य सन्मान्य दिवाकरजी रावते साहेब यांनी या विषयावर साडेसात तास भाषण केले की मराठी भाषेला, आणि म्हणून अशा पद्धतीने ह्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा याच्याकरता अनेकांचं योगदान आहे. पण तरी सुद्धा आज आमच्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, सरकारचं कौतुक करतो आणि ज्याने ज्याने प्रयत्न केले त्या सर्वांचं हे श्रेय आहे हे देखील मी या ठिकाणी नमूद करतो. अध्यक्ष महोदय, इथं आपण जर बघितलं तर माझी लिंक तोडण्याचं काम तुम्ही जाणीवपूर्वक केलं मला माहित आहे. हे सरकार काय म्हणतं अध्यक्ष महोदय की सरकार जिजाबा राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, राजर्षी शाहू महाराज आणि इतर महान पुरुष पुरुष व समाज सुधारक यांच्या आशीर्वादानं पालन करणार आहे. अध्यक्ष महोदय, या भाषणामध्ये मला खेद वाटतो, मला खेद एवढ्या करता वाटतो आणि अभिरा राज्यपालांच्या अभिभाषणावर खेद हा शब्द वापरण्याचा आम्हाला कायद्यानं अधिकार आहे. मला खेद एवढ्या करता वाटतो की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि सगळ्या महान पुरुषांचं, समाज सुधारकांचं, राष्ट्रपुरुषांचं नाव घेतलं गेलं. अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये पन्नास वर्षापूर्वी, ऐंशी वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, ताराबाई राणींचा पुतळा असेल, आणखीन कोणाचा आंबेडकरांचा पुतळा असेल, शाहू महाराजांचा पुतळा असेल, महात्मा ज्योतिबा फुलेंचे पुतळे असतील, यांचे पन्नास पन्नास साठ साठ सत्तर सत्तर वर्षापूर्वीचे पुतळे आजही दिमागदारपणे, आजही ताटमानेनं, आजही वारा वादळ काहीही प्रसंग येऊ द्या, कोणतंही नैसर्गिक संकट येऊ द्या, ताट मानेनं उभे आहेत. पण आठ महिन्यापूर्वी त्या सिंधुदुर्ग राजकोटमध्ये मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला. अध्यक्ष महोदय, तो पुतळा ज्या पद्धतीनं पडला, भ्रष्टाचारामुळे पडला. अध्यक्ष महोदय, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या पुतळ्याचे अवशेष ज्या वेळेला माझ्यासारख्या माणसाने डोळ्यानं बघितले. अध्यक्ष महोदय, आजकालच्या बजेटमध्ये त्याला छत्तीस कोटी रुपयाची तरतूद सरकारनं केलंय. सप्लिमेंटरी बजेटमध्ये छत्तीस कोटी रुपयाची तरतूद करून त्या ठिकाणी पुतळा उद्या उभा राहणार आहे छत्रपतींचा, याचा आम्हाला अभिमान आहे. परंतु अवघ्या आठ महिन्यामध्ये उभा केलेला छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्रामध्ये केलेला पुतळा हा कोसळू कसा शकतो, पडू कसा शकतो? अध्यक्ष महोदय, याच्याबद्दल सरकार काही शोधकाम करणार आहे की नाही, याच्याबद्दल आमचे राज्यपाल महोदय खेद व्यक्त करणार आहेत की नाही? अध्यक्ष महोदय, हा माझ्या दृष्टीने महत्वाचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मी बघायला गेलो त्या ठिकाणी, आमचे नेते गेलेच होते, त्यावेळच्या प्रकाराबद्दल मी आता बोलत नाही, पण मी बघायला गेलो. अध्यक्ष महोदय, तिथलं काम इतकं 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 निकृष्ट दर्जाचं काम आहे. तिथे जांभा दगड जो कोकणामध्ये मिळतो त्याचं फ्लोरिंग तयार केलेलं आहे. चालताना सुद्धा माणसाला ठेचा लागतात, इतक्या पद्धतीचं ते फ्लोरिंगचं काम आहे. अध्यक्ष महोदय, भिंती ज्या आहेत त्या भिंतींना असा हात लावला, तिथली सफेद वाळू वापरून त्या ठिकाणी त्या भिंती तयार केलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, ज्या दिवशी त्या पुतळ्याचं अनावरण झालं त्या दिवशी शेजारच्या घरातून लाईट आणला गेला होता, तो पुतळा पडला म्हणून मी बघायला गेलो, तोपर्यंत तिथं तिथं लाईट सुद्धा अध्यक्ष महोदय आलेला नाही. सर्वसाधारणपणे अध्यक्ष महोदय, वारा हा पश्चिमेकडून पूर्वेला वाहतो, समुद्राकडून तो बाहेर वाहतो. पुतळा पडला होता कुठल्या साईडला? वास्तविक इकडून वारा येतो म्हटल्यानंतर तो इकडे पडायला पाहिजे होता, पण तो पुतळा तिकडे पडला होता. अध्यक्ष महोदय, एक एक अवशेष ज्या पद्धतीने भग्नावस्थेमध्ये ज्या पद्धतीने विखुरला होता, पडलेला होता, हे बघितल्यानंतर मनाला अत्यंत वेदना झाल्या अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, तो कुणी केला, कोणाच्या कारकिर्दीत झाला, काय झालं, पण ज्यांनी कुणी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासारख्या ठिकाणी भ्रष्टाचार केला त्यांना सरकार शासन करणार आहे की नाही? आणि तो पुतळा उभा करण्याबद्दल तुम्ही कराच, परंतु त्याबद्दल राज्यपाल महोदय काय खेद व्यक्त करणार आहेत की नाही, हा आपण विचार या ठिकाणी केला पाहिजे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय महाराष्ट्र राज्याचं एकंदरीत उत्पन्न जे आहे देशाच्या सकल उत्पन्नाच्या चौदा टक्के उत्पन्न हा एकटा महाराष्ट्र देतो असंच राज्यपाल महोदय म्हणतात, राज्यपाल महोदय म्हणतात. अध्यक्ष महोदय, जर चौदा टक्के उत्पन्न एकूण उत्पन्नाच्या चौदा टक्के उत्पन्न जर महाराष्ट्र देशाला जर देत असेल तर त्याच्या मोबदल्यात आम्ही देशाला काय काय देतो त्याचं सुद्धा एकदा सविस्तरपणे कधीतरी विवेचन झालं पाहिजे. सरकार कुठलेही असलं तरी सातत्याने ही ओरड कायमच आहे की महाराष्ट्राचा वाटा महाराष्ट्राला मिळत नाही अध्यक्ष महोदय, आणि म्हणून तो मिळाला पाहिजे. अशा पद्धतीचा अध्यक्ष महोदय इथं कुठे सांगितलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये रोजगार निर्मिती करता आम्ही काय काय करतो आहोत, कशा पद्धतीने रोजगार निर्मिती करतो आहोत, पण अध्यक्ष महोदय मला खेद वाटतो, राज्यपाल जर महोदय असे म्हणाले असते की गेल्या दोन अडीच वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेले उद्योग हे परराज्यामध्ये किती गेले, हे जर राज्यपालांनी त्याचा उल्लेख केला असता तर अध्यक्ष महोदय जरा बरं झालं असतं. त्याबद्दल तो उल्लेख केला नाही म्हणून देखील मला अध्यक्ष महोदय खेद वाटतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत शहरामध्ये जी घरं बांधली जातात त्याला दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये दिले जातात आणि ग्रामीण भागासाठी बांधले जातात त्याला एक लाख साठ हजार रुपये दिले जातात. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये समानता आणण्याची गरज आहे. आपण शहरामध्ये दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये देतो आणि ग्रामीण भागामध्ये एक लाख साठ हजार रुपये देतो. आपलं कदाचित असं म्हणणं असेल की शहरामध्ये जमिनीचे भाव आणि ग्रामीण भागातल्या जमिनीचे भाव याच्यामध्ये तफावत आहे, पण अध्यक्ष महोदय, जी काही त्याच्या ठिकाणी ते घरं बांधण्याकरता म्हणून सामुग्री गोळा करावी लागते, जी काही वस्तू, सिमेंट असेल, स्टील असेल, वाळू असेल, आणखीन जे साहित्य आहे ते साहित्य सगळं शहरातूनच ग्रामीण भागामध्ये घेऊन जावं लागतं मंगल प्रभात लोढाजी. त्यामुळं वास्तविक त्याचा ट्रान्सपोर्टेशनचा खर्च हा ग्रामीण भागामध्ये हे साहित्य नेण्याकरता मोठ्या प्रमाणामध्ये होतो आणि म्हणून त्याच्यामध्ये जर समानता आली असती तर बरं झालं असतं. अध्यक्ष महोदय, या सरकारनं इथं मच्छीमार बोर्ड एक स्थापन करण्याचा या ठिकाणी निर्णय घोषित केलेला आहे, जाहीर केलेला आहे. अध्यक्ष महोदय, मी सातत्याने या सभागृहामध्ये मांडत असतो. मी मगाशी औचित्याचा मुद्दा मांडत असताना पण ते सांगितलं. अध्यक्ष महोदय, मीच त्या ठिकाणी केंद्र आपला कॅबिनेट मंत्री होतो आणि त्यावेळेला कामगार विभाग माझ्याकडे आला होता आणि त्या कामगार विभागाच्या अंतर्गत मी पहिल्यांदा सत्तेचाळीस दिवसामध्ये एक त्यावेळेला अरविंद कुमार नावाचे सेक्रेटरी होते, त्यांना मी सांगितलं की वेळ माझ्याकडे अगदी कमी आहे, माझ्या कारकिर्दीमध्ये काहीतरी चांगलं घडावं अशी माझी स्वतःची इच्छा आहे. म्हणजे काय घडावं? मी म्हटलं माझ्या भागामध्ये मच्छीमार बांधव मोठ्या प्रमाणात आहेत आणि म्हणून त्यांना शासकीय पगार दिला पाहिजे, त्याला शासकीय त्यांना मान्यता दिली पाहिजे. अध्यक्ष महोदय, कामगार म्हणजे आपले माथाडी कामगार आहेत, त्या माथाडी कामगारांच्या धर्तीवर आपण पहिल्यांदा कोकणामध्ये एक बोर्ड बनवलं. कैलासवासी गोपीनाथराव मुंडे ऊसतोड कामगार मंडळ घोषित केल्यापासून दहा ते बारा वर्ष ते बोर्ड बनू शकलं नाही, पण मी अवघ्या सत्तेचाळीस दिवसामध्ये बोर्ड बनवलं. अध्यक्ष महोदय, त्याचा फायदा असा होणार होता की परदेशातून येणारी जी बाहेरची मासे असतात ते ते किंवा साऊथ ऑफ इंडियातून म्हणजे आपल्या दक्षिण भारतातून येणारे रहू कटलासारखे जे मासे असतात त्याच्यावरची रॉयल्टी आणि आमच्या इथले मासेमारी करणारे माशी बांधव बांधव आहेत त्यांना ती रॉयल्टी देऊन त्याचे वर्षाचे बारा महिने, महिन्याचे तीस दिवस अध्यक्ष महोदय त्यांचा पगार कसा सुरू राहील असं त्या बोर्डामध्ये तरतूद आहे. पगार कसा सुरू राहील, कारण एक जून ते एक ऑगस्ट पर्यंत त्यांना मासेमारी करता येत नाही, त्यामुळे त्यांचा उदरनिर्वाह चालायला कुठल्याही प्रकारची सोय नाही, त्यांच्या घराखालच्या जमिनी त्यांच्याकडे नाही, त्यांना शेती कर्जाचा दर्जा त्यांना नाही, त्यांना बँक कुठल्या पद्धतीनं त्यांच्यावर स्थावर मालमत्ता नसल्यामुळं त्यांना कर्ज देऊ शकत नाही. आणि म्हणून हे नवीन बोर्ड स्थापन केलंय. ते नवीन बोर्ड आणि जुनं बोर्ड याच्यामधला चांगलं काय असेल ते घ्या, त्यातली तफावत तुम्ही बघा. हे जे मच्छीमार बोर्ड आहे आणि ते जुनं मच्छीमार बोर्ड आहे याच्यामध्ये काय तफावत आहे आणि त्याच्यामधलं चांगलं काय ते तुम्ही घ्या, अशा प्रकारची अध्यक्ष महोदय विनंती करतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी मगाशीच सांगितलं मी मगाशीच सांगितलं की माझे भाषण थांबवून अध्यक्ष महोदय फार काही माझ्या मित्रांना काही मिळणार नाहीये. जो मेसेज बाहेर जायचा तो गेला, जो मेसेज बाहेर जायचा तो गेला. अध्यक्ष महोदय, जे लोकांना कळायचं ते चुक कळलं की इतक्या पद्धतीचं बहुमत पाशू बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा वैचारिक पातळी किती घसरलेली आहे लोकांची, हे यातून स्पष्ट झालं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी विरोधी पक्षाच्या वतीनं सरकारच्या काही गोष्टी लक्षात जर आणून दिल्या असत्या तर सरकारला त्या दुरुस्ती करण्याकरता आणि सरकारची लोकप्रियता वाढण्याकरता म्हणून टीका म्हणून समजा परंतु त्या मार्गदर्शक सूचना म्हणून समजून जर स्वीकारल्या असत्या तर त्याच्यामध्ये तुम्हालाच त्याचा फायदा झाला असता, पण तुमची ती मानसिकता नाही आणि म्हणून लोकशाहीमध्ये अशा पद्धतीने तुम्ही वागलात, याबद्दल तुमचं राज्यपाल कौतुक करतात, त्याचा मी खेद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर भास्कर जाधव यांच्या भाषणाविषयी तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला भास्कर जाधवांचं आजचं भाषण आवडलं का? आणि या भाषणामुळे भास्कर जाधव विरोधी पक्षनेता होऊ शकतात का? याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.